तर मित्रांनो, हे दुकान आहे ते आडून मी काचानं हे टाकले कवर. तर भाऊ कवर दाखवतो आपल्याला. धनंजयनं जयदीपले कोंडे दिलाय मध्ये. जयदीप मध्ये घुसलाय, त्याला कोंडे टाकलाय. मित्रांनो, एवढं पतंगा घेतल्या ना, चार पतंगा, चार चार आहे की तीन आहेत?
So much, oh baby, I miss you.
तर नमस्कार मित्रांनो, आजच्या न्यू ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आता मला जयदीपचा फोन आलता की वाड्यात ते फटकन आपल्याला पतंग घ्यायला नाही. तर चला मग पुढे काय तर सांगतो तुम्हाला. तर मित्रांनो, आता मग तीन जण चालले आहे पतंग घ्यायले, जयदीप, ओम्या. आता चालल्या मग पतंग घ्यायला. आता पतंगाचा जो आहे सीझन येतोय, तो पतंगच घ्यायला चाललेला आहे. मांजा बी घेणार आहे का रे?
मांजा माझ्या घरी पडेल.
मांजा आहे जयदीपच्या घरी आहे. पतंग घ्यायला चालले बरं बघता. चला मग पतंगाच्या दुकानात भेटता तुमच्या पुढे. पतंगाच्या दुकानावर तर गर्दी दिसते का रे? हाय हाय. चालल्या मांजाला पटना. भाऊ म्हणतोय अभि.
तशी नाही आहे. त्याला जशी पाहिजे तशी नाही आहे.
पाच पाच वाले कसं? पाच पाच वाले पाहिजे. दोन दोन पाच.
हा, लपट चांगला.
फोन पे आहे ना?
सब सब सब. काय काय रपकन लपट्टे म्हणजे आहे.
आहे ना? कितले आली यार?
पाच वाली.
सांगली आता मग.
घे ना बडाबर.
पाच वाली चांगली, नंतर तीन वाली चांगली, नंतर तेच पाहिजे. त्यात कशा काय भेटतील तुला? तू देतोय त्याच्यातली नाही, हे नको.
दुसरी.
जाऊ दे. असे लोकं.
जयदीप भाऊ तर अशा पतंगा पाहतोय कसा. हा, पावली एक पतंग भेटली, जयदीप भाऊले एक भेटली. पैसा काय राय.
मग.
मित्रांनो, एवढ्या पतंगा घेतल्या ना, चार पतंगा, चार चार आहे की तीन आहेत? चार आहे. चालते गाडी.
कशामध्ये ठेवू?
धरते आता धर.
धीरे चालते बाबा.
चालते बडा. दीपच्या घरी आले मित्रांनो, मग मांजा घ्याले. तो गेलाय घरात मांजा घ्याले. त्याला काय कुत्रं बघा करतोय. ओम्या बी कू कू करतोय त्याले. हा, शांत शांत. हा हा, तुले बी देऊ पतंग उडायले. घे घे. खोकली झाली मित्रांनो मला.
तो कवाचा गेला मांजा घ्यायला, आता लोक आणत नाही आहे. आणला आणला मित्रांनो, मांजा आणला. दाखव रे मांजा. पहा मित्रांनो, कितला खतरनाक दिसतो, काया कलरचा. मागच्या वर्षी जाई तो.
बॅन जाय ना आपल्या घरी पोलीस येतील घ्या.
हा हा, बॅन जाईल. तर मित्रांनो, आता वाड्यात आले, पाहू शकता. आता या गच्चीवर उडवून पाहतो. वरे हाडी चाले वरे. पण नथन करी घेऊ.
वाड्यावर आमच्या.
कोणाला लावलं आणि काय लावलं फोन ते नबी.
नाही रे, शेतपूरच्या वाड्यावर. हा.
नथन करे भडापट.
आणि
हा, हे टिपसा टपसे बी बसले. हाय, याद होता तो त्या दिवशी, याद होता, या बी होता आहे की रे?
अरे तडी नको घेऊ.
पुरं तोंड भरलंय त्याचं तर. हाय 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 हाय.
खरेदी खायला.
बस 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 बस.
बस बस, नथन कर. नथन चालू आहे मित्रांनो बनई ना, पण कोणची ते नाही. आणि तुमच्याकडे नथनले काय म्हणता तुम्ही सांगा बरं का कमेंटमध्ये. दोन अजून आली इकडनं.
ही माहिती चाला.
तर मित्रांनो, त्या गच्चीवर काही उडायला नाही आहे. त्या गच्चीवर कुलूप होता, मग धनंजयच्या गच्चीवर आले. नाही विषय काय, कुठून उडायता रे, आडून की आडून?
देवेंद्र बिंद्र काय दिल्यावर त्याला.
हा, वरे वरे उडव फोन वरे.
हा.
तर आता वरून उडवा मित्रांनो पतंग. चढताय मग दडून.
घेऊन घे संदीप.
हा, चक्री घेतली मी ना. चालत्या, चला बडाबड चला. ओय हे ओय हे, फेकी दे, फेकी दे मला. ओ मय बाबा. हा, ती कडली हवा ओम भाऊ म्हणता.
मित्रांनो, मी चक्र फेकतो.
चक्री फेकून दे तिकडे, डायरेक्ट जाईन.
ओम भाऊची इथे, ओम भाऊ.
ओम भाऊ पतंग सोडता डायरेक्ट ओम भाऊ. हाय.
ओम भाऊ, ओम भाऊ.
इकडे जयदीपनं चक्री धरली आहे.
ओम भाऊ चला. ओ मी
उलटी चक्री धरली आहे. हा, सीधी गेली. ताडून पतंग सुटीन मित्रांनो. पाय तिकडे समोर मला काय माहिती.
ओ मित्रांनो, खाली बालडोरे घेऊन एवढं.
पुढे रे. अकेले जाने का, झुंड में कभी जाने का नहीं, है की नहीं?
मधलाय साले तू.
हा तू जाय तो.
घेऊन मधला.
तू एकदा सोडता सही.
ये तू चक्री घेस नाही.
एक दोन झिपके तर मारी पाहू दे.
दीपके तू सोडणार आहे.
त्यात एक थंड नाही रे.
काय बात करतो आहे?
मग आयडिया भरायचा तू थंड.
गाडी गरम.
थंडीमध्ये एकदम थंड आहे.
गाडी थंड. हो मित्रांनो, गाडी थंड नाही गरम वाटतंय. अरे थंड नाडी गरम.
गाडी गरम आहे नाही, खाली थंड आहे, असं थंड गरम आहे.
म्हणजे सावलीचा फरक पडतो सावलीचा. म्हणजे भोगा आणता आडी.
पाय ना हो, मांजा, मांजा आहे, मांजा आहे.
पोतडी घ्या. चक्रा भरलाय तिच्या, बालडुऱ्याच भरलाय तिच्या तर डायरेक्ट.
चले.
काय शकताय बालडुऱ्या काढा हो.
दाखवू नको.
खाली तर खाली दाखव ना. एक चक्री ठेवली त्यांनी खाली आडी. हे म्हणजे निघताय निसते. चार पाच बालडोर आहे तिच्यात.
अंबानी बहुत है हमारे पास.
हे बी आहे. आहे. तीन चार.
बहुत गरीब हो चुकी है, मेरी पहली चक्री है.
चार पाच चक्र आहे मित्रांनो. हे एक अजून निघाली. एवढ्या चक्राच्या मांजा भरल्या आमच्या. खाली झाली पोतोडी.
दिल नको देतो, थांब जरा.
दिल नको देऊ रे हो. पतंग सोडली मित्रांनो बाजार अशी. जाप खाते यार ते, जाप खाते ते. ओम भाऊन पतंग सोडली ते.
उलटा
ये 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 चक्र घालतोय तो. मावो काय करू? काय आपले बोट दाखवलेत नाही धनंजय शेट तुम्हाला. आठ बोट, आठ बोट. मित्रांनो, अडून ते समोरची गच्ची होती तडून उडे ते पण तडे कुलूप आहे. त्या म्हणत धनंजयच्या गच्चीवर आले.
डाय मारायला कमी कुठे बी.
तर गिरीश भाऊ उभा आहे समोर.
बरोबर आहे का?
गिरीश भाऊ.
तर गिरीश भाऊ उभा आहे समोर, हात धावतोय तडून.
काय?
हो रे, आणताय का?
काय?
नकुल भाऊची पतंग.
कुठे काय?
आणि तर मित्रांनो, या जयदीप भाऊना तर पतंगच फाडी टाकली गे. एक पतंग तर गेली वाया. हे ना फाडली ते ना 5 रुपयाचं नुकसान, म्हणजे ते त्याचेच पैसे होते.
ते काय आहे ना?
ठीक आहे रे.
ते काढलं मग.
हा उद्या कॅमेरा चालू आहे.
कॅमेरा चालू आहे.
हा.
पहा भाऊ, अरे स्टिकर लागेल आहे ना, फोन घेतला ते बी काढत नाही भाऊ.
मित्रांनो, नाव कोणता स्टिकर काढता का कोणी?
घ्या. अनबॉक्सिंग केली भाऊ मी ना, अनबॉक्सिंग. आपण पतंगले चिपकू, पतंगले चिपकू.
एले चिपको, एले एले.
पतंगले चिपकू त्याच्या ना. ठीक आहे.
जुगाड लावतो आता मित्रांनो.
मोबाईल कामा आला इथला 10,000चा मोबाईल.
मागे घ्या जरासा कॅमेरा.
10,000चा मोबाईल कामा आला आता गैरा वैशिष्ट्य कामानं पद्धतशीर लय कामा आला तो.
एक तर पतंग फाडी टाकली तू ना.
काय मग काय झालं? झटका. पहिलेच ते खराब होती आणि आता बाय हा पोऱ्या बी उडवतोय पतंग. यायला सांगतोय मी, थांब जरा, कॉटन टेप येऊ दे. हे बी फाट्याच्या कदारवर आहे पतंग. थांबा तुम्ही जरा. पाहून भाऊचा टॅलेंट पाहता तुम्ही, टॅलेंट पा. फाटली पतंग, तोंडावर फाटली थोडाशी. संदीप भाऊ थोडासे चूप बसले आहे.
नाही, आजचा ब्लॉग तू माया कधी घे.
धर भो, घे.
नाही, नाही, करी घे, नाही, करी नाही, नाही, करी घे, करी.
घे भो, घे. घे रे भो.
नाही, नाही, करी घे.
घे रे भो. घे रे, फाटली ते पतंग. तर.
तर मित्रांनो, जयदीप भाऊन आपला ब्लॉग बनवला जरासा, त्याला काही येत नाही एवढं. मी बी त्याला धीरे धीरे
आले, गच्चीले पिंपल आले.
धीरे धीरे त्याला मी शिकवतोय.
गच्चीले पिंपल्स आले.
हा, ते हे काय हा उडताय पा.
पिंपल्स रे, पिंपल्स आले आहे. दरार दवा दरार.
हे.
सुट्टे वाये याच्या, आपण खाली पडू शकता याच्या.
धाक आहे आपल्याला.
अरे थांबे भो, थांबे दादा, तो येतोय कॉटन टेप घिसन. अ भो.
पाणी पितोय अजय ती काय पेलर बी ना. तर मित्रांनो, तिकडनं गाण्याचा आवाज येत आहे. डीजे वाजतोय काय माय घाल ना. अरे काय झालं? अरे आय, फाल्ट आहे दोन्ही. झाला तुमचं जुगाड. हा, ऐकला, ऐकला. 2-2 वाजता मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. चला, चला. हा झेंडा आपला हार मानाचा झेंडा. ना धनंजयनं जयदीपले कोंडे दिलाय मध्ये. जयदीप मध्ये घुसलाय, त्याला कोंडे टाकलाय.
चला, चला रे.
कुलूप लावला जयदीप. हा?
बोंबल बरं एकदा, बोंबल.
एकदा बोंबल.
बोंबल, बोंबल, थांब, बोंबल, आवाज कोण
हा, हा, कोल्ला.
आवाज होतो.
अरे हो, कुठे रे?
कोणा टापला रे हो?
अरे, इले मध्ये जाते ना, इले पाणी टाकत आहे धनंजय. अरे, धनंजय. इले पाणी.
पुण्य करायचं झालं पाणी टाकायचं.
हा, त्याला टाक पुरं पद्धतशीर.
पद्धतशीर टाका.
तुळसाबाई आहे त्या बाजूला. त्या बाजूला तुळसाबाई आहे. हो.
दाखव.
पुरे कोल्ले झाडं पडी गेले मित्रांनो, पुरे.
लेकराला लागे, लेकराला लागे.
पुरे झाडं कोल्ले पडी गेले. पाणी टाकत नाही का रे तू रोज? हा, ओम भाऊ टाकताय पाणी धीरे धीरे. हो, पाणी टाकत नाही का तू? हा, पुरं कोल्ले तर पडी गेले इथे.
पाणी टाकते पाय, हे सगळे कोल्ले ते वरले.
चला, चला घरी.
बरोबर आहे, हो. पाणी टाक लवकर.
चला पटापट.
सरके.
मित्रांनो, एक कवर तर घेतलंय, तर म्हटलं काच बी टाकी देऊ तिच्यावर. काच बी टाकी देते भाऊ आपला. दुकानाचं नाव आहे, विजिट करा आडियाचा. काय घेतो रे तू?
हल्ले घेणे माझं पैसे नाही बघ.
कितल्या दे त्या?
10 तिथले बोलला नाही मला आता थांबत.
तर मित्रांनो, हे दुकान आहे त्या आडून मी काचानं हे टाकलं कवर. तर भाऊ कवर दाखवतो आपल्याला अजून. भाऊचं दुकान आहे आडिया. दुकानचे लोकेशन पाहिजे शकता मित्रांनो. आडिया दुर्गा माता द्वार, दुर्गा माते मंदिर आहे तडून आडी जो आहे एकदम. भाऊच्या दुकानावर याचा कॉन्टॅक्ट करायचा. इकडे बी आहे. चाल चाल भाऊ मग.
मला टाकणार.
हा, टाकीन ना. तर मित्रांनो, आता मी मोबाईलचा कवर आणि काच टाकून आला. तर इकडे आपला तुषार भाऊ म्हणत होता की चालतोय का वाड्याला. आता मी चाललाय वाड्याला मस्त. चला मग. इकडे आपल्या चिकू भाऊ बी आहे. हा दाता दाखवते दोन्ही.
रिक्षा येते, रिक्षा येते अजून.
इकडे अजून तीन मित्र आपले इकडे बसेल आहे. ते बी वाड्याला येतात आपले दादा.
नाही नाही, कमी होते ना.
मागे काय दिसलं मित्रांनो तुमच्या? काय दिसलं ते कमेंट मध्ये सांगा तुम्ही.
अरे जास्त हे.
तर मित्रांनो, कामा ठिकाणी आला आमच्या.
हो हो, ब्लॉग.
हो, इकडे स्वयंपाकचं पुरं. हे गाडी भरली इकडे. चला चला, बस स्टँडवर जाऊ. बस स्टँड या ना मग. हा, येत आहे तुम्ही ब्लॉक मध्ये चालले तुम्ही.
इथं मागचा ब्लॉग बी आला नाही दिया.
आला. तर मित्रांनो, आता मी आणि चुक्या आम्ही दोन्ही चालले आता डीजे पाहायला तडे. तर चला मग. तर मित्रांनो, डीजे कसा वाटला तुम्ही कमेंट मध्ये सांगा. आता चालल्या मग आमच्या वाड्या ठिकाणी. चला मग.
आमच्या गाव मस्काल गावात आलते हे संदीप भाऊ आलते त्याच्यामध्ये आम्ही.
तर मित्रांनो, आता आमचं काम झालं, आता चालले मग रिक्षात बसायला. तिकडे रिक्षा लागली आहे, चला. तर मित्रांनो, आमच्या गावात गेले, रिक्षातून उतरले, पुरे पोरं उतरले, आता चालले घरी. ठीक आहे, आय दात दाखवू नको. <laughs> दाखवले की नाही दात? तर मित्रांनो, मी आता वाढून घरी गेलाय, पाहू शकताय. आणि आपला ब्लॉग आता एंड होतोय. आणि आपला ब्लॉग पसंत आला असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर भेटू दुसऱ्या ब्लॉगमध्ये.